काही दिवसा अगोदर आमचे भारतीय जनता पक्षाचे त्यांनी खूप सुरू केलेलं आहे सावंतवाडीकरांच्या सहभागी आमच्या श्रद्धाताई असतील आणि आमचे सगळे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये काही दिवसा अगोदर उतरलेला आहे आज मी स्वतः पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाचाही आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याही पेक्षा सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडीमध्ये आज आलेलो आहे काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी त्यांचं संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका चारही निवडणुका भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवतो आहे निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमच्या जाहीरनामा आणि उद्दिष्ट आमचा सावंतवाडी शहर एक आदर्श शहर बनावं अठरा प्रकारच्या नागरिक सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्याचे ते चांगले प्रकल्प यावेत सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही हा ही निवडणूक आम्ही लढवतो आहे सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धा काहींच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमचे खासदार सन्मान्य साहेब आमचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगर नगराध्यक्षाचे उमेदवार असे श्रद्धा थे यांच्यावर तुम्ही विश्वास आणि यांना मतदाना रुपये अगर आशीर्वाद तुम्ही दिल तर मी आपल्याला विश्वास देतो या पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे या सत्तेच्या माध्यमातून काय विकास आम्ही शंभर टक्के करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू कुठल्याही बाबतीमध्ये निधी कमतरता होणार नाही कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडी सावंतवाडी समाजसेवा वा वारसा जे पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल त्यामुळे ठाम विश्वास दोन हजार डिसेंबर दोन हजार एकोणीस एक मध्ये भाजपचा पहिला नगराध्यक्ष आपण नुकत सात बसले होता दुसऱ्यांना नगराध्यक्ष बसण्यासाठी प्रयत्न काय असतील आणि काय विजन असणार आहे विजन असं आहे की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं शहर आहे म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उराढा करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या पाच वर्षे आम्हाला भेटते गेली निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही तेव्हा मी स्वतःही आमदार होतो पण आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे आदरणीय राणे साहेबांची साथ आहे म्हणून मला विश्वास आहे जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत इथले आमचा दुप्पट केसर एकवीस तारीखपर्यंत आपण युतीसाठी आग्रही हो। आहोत भाजपने तसा प्रयत्न केला तर आपला त्याला पाठिंबा असेल असं म्हणतात पण तुम्हाला काय वाटतं युती होईल लक्षात घ्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत संदर्भात कुठली चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय रवी चव्हाणजी ह्या सगळ्या आदरणीय राणे साहेब या सगळ्या पातळीवरची हो, चर्चा होणार आहे कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काय जी काही दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशावर चाललं तर आम्ही सगळे जण काम करतोय आम्हाला भारतीय जनता पक्ष आहे राष्ट्रीय पक्ष आहे आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे एक ढाचा आहे त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय माझी अपेक्षा अशी होती नी की श्रद्धा मी जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी राजघराने एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की के आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी तेव्हा बाकींचं तर माहीत नाही मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती त्यांचे राजकारण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत जुनं घट्ट नात आहे जेव्हा राज आणि ह्या राजकारण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटली आहे आपल्याला राजघरण्याून एका व्यक्तीने जर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने विचार पाठिंबा श्रद्धा ताईंना दिला पाहिजे होता अशी माझी साधी अपेक्षा होती पण ठीक आहे शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून का त्याच्यामध्ये बोलू शकत मी आता म्हटलं की केसरकर हा चांगली साथ दिली यापूर्वी तर केसरकराने आता तुम्ही एकवीस तारीख पर्यंत असं सांगता का की नाही तुम्ही झाला तर बरं होईल आता तुम्ही हा इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्याकडे पोहोचला <laughs> कारण का शेवटी राजघराण्या बरोबर त्यांचा असलेलं नाट संबंध राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले ला आहेत आमदार राहिलेले आहेत सगळ्या बाबतीमध्ये राजघराण्यानी त्यांच्या बरोबर उभे राहिलेले आहेत कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही राजकीय अपेक्षा बिलकुल ठेवली नाही समजलं ना तर माझं म्हणणं की आज जेव्हा ह्या घराने तुम्ही इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशन पाठिंबा दिला पाहिजे होता किमान केसरकर साहेबांनी जरी ह्याचा विचार करायला पाहिजे होता बाकी जरी ठीक आहे राजकीय विरोधक आहे ते सगळे विषय वेगळे आहेत पण सावंत सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराण आहे आज आरोग्यापासून पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास जर तुम्ही केला या शहरामध्ये या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या या राजघराण्याच्याच माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत मग आज जेव्हा त्यांच्या घरातील व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की की विचार करा ह्या व्यक्ती उद्या पदावर बसली तर सावंतवाणीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल प्लस त्या उच्च शिक्षित आहेत त्याला कर, समाजकारणाची आवड आहे प्रत्येक बाबती विषयाची त्यांना समज आहे तर ह्या सगळ्याचा विचार करून जे जे सावंतवाडीवर शा, सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील निस्वार्थ प्रेम करत असतील त्यांनी खरं म्हटलं तर बिनशांचा पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन की तुम्ही बिनशांचा पाठिंबा द्या तर का ह्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला या निमित्ताने भेटत असेल तर अजून दोन दिवस आहे प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि विचारचा पाठिंबा श्रद्धा त्यांना द्यावा असं आपल्या माध्यमातून आव्हान राणेसाहेब ही सावंतवाडी नगरपालिका आहे ती बापूसाहेब महाराजांनी आपल्या कारकिर्दीत वसवलेली आहे की सावंतवाडी शहराच्या विकासासाठी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा अखंड जिल्हा असताना या जिल्ह्यात पहिलं शैक्षणिक महाविद्यालय बापूसाहेब महाराजांनी या ठिकाणी पंचमखेवराज यांच्या नावाने सुरू केलं ही शैक्षणिक सगळी प्रगती सामाजिक प्रगती सांस्कृतिक प्रगती या जिल्ह्याला दोन्ही जिल्ह्याला ज्यांच्यामुळे लाभली त्याची आज नाच या ठिकाणी उभी आहे निवडणुकीला सावंतवाडीकर आणि हा त्यांच्याकडे दृष्टीने पाहतील असं आपल्याला वाटतं एकंदरीत माझ्या दृष्टिकोनातून ही आपल्यासाठी एक अस्मितेची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे जो इतिहासातून स्वतःच्या गोष्टातून सांगितलं मुखातून सांगितलं की एवढं सगळं त्यांनी घडत घडवत घडवत आज सावंतवाडीला पायाभूत सुविधा असेल ओळख असेल ओळख देणारा हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून एक गोष्टी जर पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते या पिढीला संधी भेटते आता उदाहरण अकरा महिने अगोदर सन्मान्य साहेब खासदारकीसाठी उभे होते बरोबर कणकवली आणि मालवण सोडून साहेबांना अजून बाकीच्या तालुक्यांनी कधीच मतदान केलं नव्हतं प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी सावंतवाडीकर काय विचार करत होते वेंगुर्वेकर काय विचार करत होते देवडामाग देवघर काय आम्हाला पहिल्यांदा राणे साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो, कर, करतो, मत मत करतो। तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे ज्या कुटुंबियांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो त्यांनी त्यांनी वाचलेला आहे मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतवाडीकरांना विनंती करेन प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो गुगलवर जावं आणि पूर्ण माहिती ह्या राजघराण्याची वाचावी आपल्याही ज्ञानात भर पडेल पण ह्या कुटुंबियांनी ले, आपल्यासाठी काय केलं हे कळ आपल्यालाही थोडं कळेल आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी जनतेने ही निवडणूक खरं म्हटलं तर हातात घेतली पाहिजे उत्स्फोर्त पद्धतीने बोलले पाहिजे नाही नाही येऊन बोललं पाहिजे काही म्हणून प्रचार करू नका या त्याला आपण दोन तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही जसं आपला सगळ्या अगोदरच्या मान्यवरांनी ज्या पद्धतीने सावंतवाडीचा विकास केला परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरवृत्ती करा आम्ही सगळे सगळे सावंतवाडीवर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी दोन तारखेला आपल्या हातात चालून राहिलेली आहे केसरकर मी संसूद काढणारा एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धतीने आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगाव एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धती नाही पण माझी ही भावना आहे वर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे कधीच काय मागितलं नाही कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही कधीच काय कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो कुठलंही काम असेल विकासाचं कुठलंही काम असो मग त्याला तुम्ही विकास करताय ना आम्ही आम अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी घेतो ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही असं म्हणजे उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही मग आम्हाला समजूत काढण्याची काय गरज वाटते उलट तरी हुसफू स्वतःहून येऊन त्यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी बाकीचं महाविकास आघाडीवाल्याला माहित नाही पण ना। मा ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत ते अन्य आलेले नाही आहेत प्रत्येक बंधू या निवडणुकीमध्ये सावंतवाडी करत आहे मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक ना बिनशात पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय यांचा अधिकार आहे तू म्हणून so, हो मला पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या श्रद्धासाठी निवडून आल्यानंतर पहिल्या कुठल्या पाच क्रमांकाच्या कामावर हात घालायचं हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्र पक्षाला मनापासून आभार मानतो पण मला मुळात त्याच्यात राजकारण करायचं नाहीये जा दिले तरी। तरी। में त्या ठाकरे थिएटर ठाकरे देण्यावर ठीक आहे ठाकरे देण्याने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो आणि त्यावेळी घेणाऱ्या अडचणी मी जेव्हा एक आमदार होतो पण तरीही मला ज्या काय अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी कदिन, ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून पण आजची बोलण्याची आणि लढण्याची वेळ नाही मला पाच वर्षाची संधी ह्या पुढे सरदार त्यांच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय अजून खूप काय सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालू आलेली आहे आणि त्यामध्ये काय चार ठिकाणी जिल्ह्यात नेऊन निवडणुका होत्या परंतु कणकवलीमध्ये बीजेपीला शिंदेसेनेने काय सांगायला कारण तुमच्या विरोधात सगळे एक वर्ष काय करणार मुळामध्ये आमच्या कणकवलीला कणकवलीसाठी हे नवीन नाही सन्मान्य राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य सगळे जण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकोलीकरांनी साहेबांच्या बाजूने नेहमी राहिलेले आहे शेवटी राणे साहेबांच्या कणकोलीची ताकद बघा जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकोलीने करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी आहे कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रशासकी लोकशाही आहे आमची जनता सुज्ञ आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं बिलकुल मला याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचा राजेंदा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला आज या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणीच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढंच आमचा आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकोलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी कितीही आरोप करून देत तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला काही पण आमच्यातून उत्तर तुम्हाला फक्त विकासाची वाचितं मिळणार साहेब साहेब मुघाटाने आणि शिवसेना शिंदेला एकंदरीत चारही ठिकाण म्हणजे सावंतवाडी असेल मानवण असेल वेंगुर्ला असेल आणि कणकवलीमध्ये थोडस चक्रीवाद कडकवण्याच्या दुसरीने प्रयत्न केला पण तुम्ही चारही उमेदवार आता तू म्हटलं जे कधी अपेक्षित लोकांना इतकं नव्हतं राजघाणाला इथे उमेदवारी देऊन तुम्ही सावताला एक वेगळा क्विट दिला आहे वेंगुर्ल्याला गिरपजनचं काम आहे त्यांनी वेंगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं अणकोणला तुम्ही स्वतः आणि जे समजावतात अशा चक्रवाहितेश नारायण राणे चक्रवी कसं भेटणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पी एच डी केलेली आहे आणि दुसरं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतं आम्ही नसतो भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत आमच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं कोणाला काय संधी द्यावी कुठल्या कार्यकर्त्याला कशी ठर यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष जी आहेत त्या त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत महिला मोर्चा म्हणून आमच्या स्वतःचा आहेत आम्ही सगळ्या जणांनी हे लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि जातो जनतेला ठरवायचं साहेब सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आला आहे सावंतवाडी शहरामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे आरोग्याचा आणि दुसरा आता शहराकडे झपाट्याने वाढत चाललेली लोकसंख्या आणि त्या आधारे पूर्वीच्या जे ग्रॅव्हिटी तत्वावर बापूसाहेबांच्या काळात जे धरण बांधलं गेलं आणि चिवारिकडे येते मेन साठवणूक टाके केली गेली त्यातनं जे पाणीपुरवठा होतो तो अद्यापर्यंत त्याच ठिकाणून पाणीपुरवठा सुरू आहे केसरीतनं आहे पुन्हा आपल्या पाणीकोणच्या लग्नातनं सुरू आहे हे शहराला पाणी आता कमी पडते पूर्वी कसं चोवीस तास शहराला पाणी हो असायचं आता शहराला काही वेळापुरते दोन दोन वेळा पाणी सोडलं जातं तर ही चोवीस तास पाण्याची मागणी केल्या निवडणुकीत पण सर्व सत्ताधारांनी सांगितलेले विरोधकांनी पण सांगितलेले आम्हाला असं मिळाली सत्ता तर करू आपण हे आरोग्याच्या प्रश्न आणि पाण्याच्या प्रश्नावर भर देऊन तो सोडवण्याचा प्रयत्न करणार सोडवलं अगोदर संस्थाने केला या, मी सांगत नाही आरोग्याचा प्रश्न संस्थेने सोडवलं पाण्याचा प्रश्न सुरुवातीपासून हे संस्थेने केलं आज संस्थेच्या एक कुटुंबातल्या सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेला आहे हे सांगण्याच्या या पत्रकार बघतोय तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरवृत्ती करण्याची ही संधी तिथून ते आज ह्या पिढीपर्यंत आज चालून आलेली आहे प्लस ताईंबरोबर सत्तेची जोड आहे पालकमंत्री त्यांच्या बरोबर आहे मुख्यमंत्री त्यांच्या बरोबर आहेत आदरणीय पंतप्रधान त्यांच्या बरोबर आहेत त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळ्याच्या सगळे त्यांच्या बरोबर आहोत म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं ते निश्चितपणे करतील असा माझा ठाम विश्वास आहे साहेब राजधानातला उमेदवार तुम्ही दिला मात्र त्यांच्या मराठी बोलण्यावरून ट्रोल केलं मराठी शिकण्याचा प्रयत्न तरी करताय आपल्या सावंतवाडी मध्ये आल्यानंतर लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाही त्या सावंतांच्या नाही आहेत त्यांनी जी आपली संस्कृती स्वीकारलेली आहे भाषा शिकण्याचा प्रयत्न करताय है। त्यांचं खरं म्हणलं तर कौतुक करायला पाहिजे कौतुक करायला पाहिजे हा मुळात असता असताना आहे अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय माझं म्हणजे निवडणुका येतील जातील पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन मी दीपकजींना सांगेन तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना समज द्या राज निवडणुका ह्या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये एक लक्षात घ्या रा म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही आणि हे हेचं उत्तर सावंत करत नाहीणार दोन तारखेला तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये जनतेला कळत नाहीये कोण काही हे करतायत बदनामी करतायत कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या प्रयत्न एवढ्या चांगल्या पद्धतीने मी तर बोलतो म्हणजे मराठी चांगली आहे शिकतायत बोलतायत तर कौतुक झालं पाहिजे आज किती घरामध्ये काय स्वतः जात आहेत दिवसातल्या शंभर शंभर घर ते करतायत त्या सांगा मला कौतुक करायला पाहिजे आपल्या घरातली एक बहीण मुलगी अशा पद्धतीने आता प्रयत्न करत आहे आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली त्याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी चला बाबा मला प्रचाराचे पण संपवायचं काही दोन मिनिटं बोलणारीबद्दल माझे राणे परिवारासोबत कणकोली तर राहिले मात्र आता प्रश्न असा आहे की तुमच्याप्रमाणे ज्या पक्षात आहे त्याच पक्षाने विकास आघाडीला समर्थन दिलं मी काय एवढं बोललेलो आहे प्रत्येकाला निवडणूक हक्काली लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य आहे काय प्रॉब्लेम आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो कोणी काय पक्ष करावं कोणी प्रचार करावा नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय आदरणीय निलेश जी तर शिवसेनेचे नेते आहेत अगर शिवसेना शिंदे गटांनी त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल उतरायलाच लागेल मग आम्हाला <laughs> <असा है थे। laughs> आम्ही तेवढे तसे मेच्युर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण वाले आहोत उगाच तुमच्या चॅनल जास्त चालू बसणार नाही आम्ही असं आहे ते आम्हाला आमच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत राणे साहेब नेहमी म्हणतात की नाही आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षाला पक्षामध्ये शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देतो निष्ठा देतो आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे राणे साहेब आहेत निलेशी राय शिवसेनेमध्ये आहेत शंभर टक्के शिवसेनेला न्याय देतात ना तिथे देता न्याय दिला असता तर तुम्हीच चालवलं असत बा हे शिवसेनेत बसून बीजेपीचं काम करतायत दोन्ही प्रकार चालवण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय घेत असतील तर त्यांचं कौतुक करावं ते त्यांच्यावर टीका करावी काय हो लाल साहेब म्हणून बोलतो ह्या गोष्टी निवडणूक आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावं आणि आलंच पाहिजे असं मी या निमित्ताने म्हणतो शिवसेनेच्या मंत्रामध्ये नाराजी त्यासाठी आमचे मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री स्नेहपूर्वक नमस्कार मी श्रद्धा भोसले आहे एक प्राऊड सावंतवाडीकर आहे आणि आज मी राजकारण मध्ये उतरले आहे तर फक्त आपण सर्व सावंतवाडीकरची सेवा करायला आज भारतीय जनता पार्टीनी मला आशीर्वाद पार दिले आहे आणि मी आपण सर्वांना फक्त हे म्हणेन मला एक टाइम काम करायची संधी द्या मी काम करू नक्की वाह त्याच्यापेक्षा मराठी चांगले बोलून जातो